श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या मागचे ते सर्व काही वाईट निघून जाण्यासाठी तू इथपर्यंत आला आहेस. तुझ्या जीवनात इथून पुढे जे काही हवे आहे ते आशीर्वादाच्या रूपात तुला प्राप्त होणार आहे. तुमची गरिबी, तुमचे दुःख, तुमच्या यातना जाळून टाकणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात देत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. तुमच्या हाती जे काही कार्य आहे त्यात तुम्हाला यशस्वी ठरायचे आहे, तर मग मनात भीती बाळगू नका. देव जे काही सांगत आहेत ते पुढील काही मिनिटे ऐकून घ्या. या संदेशाला जर तुम्ही काही मिनिटे दिलीत तर तुमच्या जीवनात तो प्रकाश, ते अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. जर या क्षणाला तुम्ही ते आकर्षित करण्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. देव म्हणतात, भगवंत म्हणतात, जितके आहे तितके तुमच्याजवळ पुरेसे आहे आणि अधिक जर तुम्हाला हवे आहे तर त्यासाठी प्रार्थना करा, काही कर्म करा, मग तुम्हाला ते मिळेल जे हवे आहे. देव म्हणतात, तुझे नुकसान मी होऊ देणार नाही आणि जो कोणी तुझ्या नुकसानासाठी प्रयत्न करत आहे त्याला मी सोडणार नाही. देव म्हणतात, काही कामांची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकीही नसावी की काम बिघडेल. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. श्रीकृष्ण म्हणतात की तो कोणाचेही भाग्य बदलवू शकतो, पण तू त्या कर्मांसाठी तयार हवास. बाळा, जेव्हा कर्म घडतात तेव्हाच बदल शक्य आहेत. स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज तुमच्याकडे जे काही आहे ते तुम्ही आधीच केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस कधीही निरर्थक कर्म करून सोडत नाही. देव त्याच्या प्रत्येक कर्माचे फळ त्याला प्राप्त करून देतात. तुमच्या मनातील शंका कुशंका निरसन करणारा हा संदेश आहे. शेवटपर्यंत याला ऐकून घ्या. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतांमुळे दुर्लक्ष करून नातं टिकवा. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे चांगले.
जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागते तेव्हा तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्याची वर्तमानावर लक्ष केंद्रित करावे लागेल. प्रयत्न करून तोडगा काढू, आज नाही तर उद्या बाहेर पडता येईल. आयुष्यातील सर्वात मोठी चूक ही आहे की ज्या चुकीपासून आपण काहीच शिकू शकत नाही. जेव्हा आपले मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती समस्या बनते आणि जेव्हा आपले मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हान बनते आणि तेव्हा आपले मन मजबूत असते तेव्हा परिस्थिती एक संधी बनते. माणसाची माणुसकी त्याच वेळी नष्ट होते जेव्हा तो इतरांच्या दुःखावर हसायला लागतो. त्या दुष्ट प्रवृत्तीपासून लांब राहा. दुसऱ्यावर हसणे कधीही चांगले नाही. जर तुम्हाला इतर सजीवांसाठी काहीतरी मनात काहीतरी वेदना आहेत, काही दुःख आहेत की त्यांना ते चांगले मिळावे, त्यांचे चांगले व्हावे, तर तुम्ही असे कधीही करणार नाही. प्रत्येकाचे भाव वेगळे असतात. काही निराश होऊन विथरतात तर काही संघर्ष केल्यावर चमकतात. तुम्ही जर चमकण्यासाठी तयार केल्या जात आहात तर होय म्हणून टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला देव जे काही शिकवत आहेत त्यातून जर तुम्ही शिकलात तर तुम्ही खूप काही पुढे जाल. तुम्हाला फक्त स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. गरजेचं नाही प्रत्येक वेळी तुमचे शब्द बरोबर समजले जातील. म्हणूनच कधीकधी शांत राहणे चांगले असते. जे जितके शांत असते तो आपल्या बुद्धिमत्तेचा त्या प्रमाणात वापर करू शकतो. टीकेला घाबरून मागे राहू नका, कारण जे कोणी टीका करतात ते स्वतः तरी परिपूर्ण असतात का? आपले ध्येय कधीही सोडू नका, कारण टीका करणाऱ्यांचे मत ध्येय साध्य होताच बदलते. तुमचा पराभव आणि विजय तुमच्या विचारांवर अवलंबून असतो. म्हणूनच जर तुम्ही स्वीकारत तर पराजय होईलच आणि जर तुमचा निश्चय असेल तर विजय हा नायकाचा सर्वात मोठा हुशार आणि स्थिर मनाचा माणूस आहे, जो यश मिळाल्यावरच गर्विष्ठ होत नाही आणि अपयशी झाल्यावर दुःखात बुडत नाही. तुमची स्तुती होत असेल तर तुम्हाला अधिक सावध राहण्याची गरज आहे. आयुष्यात स्वतःची तुलना कुणाशीही करू नका. तुम्ही जसे आहात, तुम्ही देवानी घडवलेले एक देवाचे प्रिय बाळ आहात, सर्वोत्तम आहात. माणूस त्यांच्या श्रद्धेने बनतो. स्वतः विश्वासाप्रमाणे तो मनावर विजय मिळवणारा बनतो. त्याच्यासाठी मनच सर्वात चांगला मित्र आहे. पण जो हे करू शकत नाही आणि त्याचे मन त्याचे सर्वात मोठे शत्रू बनते. नकारात्मक विचार येणार हे नक्की, पण तुम्ही किती त्यांना महत्त्व देता हे तुमच्यावर अवलंबून आहे. नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला चांगले दिवस बनवण्यासाठी वाईट दिवसांसाठी लढावे लागेल. आयुष्यात कोणतीही गोष्ट शाश्वत नसते. त्यामुळे स्वतःवर जास्त ताण घेऊ नका, कारण परिस्थितीही कितीही वाईट असली तरीही ती बदलतेच. जेव्हा शत्रू तुमच्यावर चाल करू इच्छितात तेव्हा तुम्हीही लढा देण्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. जगात संकटे देणारा माणूस कितीही मोठा असला तरीही तो देवाच्या कृपेपेक्षा कधीच मोठा असू शकत नाही. म्हणून देवावर विश्वास ठेवा. विनाचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे तसेच तुमचे स्वतःचे विचार. त्यामुळे मोठा विचार करा. आणि जे देवाची प्राप्ती झाली आहे कारण त्याला शांती प्राप्त केली आहे, अशा माणसांसाठी दुःख, सुख, थंडी, उष्णता आणि मोठा अपमान सारखाच असतो. अडचणी फक्त चांगल्या लोकांवरच येत नाहीत, कारण फक्त त्या लोकांमध्येच त्या उत्तम प्रकारे पार पाडण्याची क्षमता असते. कोणी काहीही बोलोत तरी शांत राहा, कारण सूर्य कितीही प्रखर असला तरीही समुद्र आटत नाही. त्याच्या तुमच्यावर काहीच किंमत नाही. तिथे थांबणे अयोग्य आहे, मग ते कोणाचे घर असो की कोणाचा मनात. जेव्हा तुम्ही आपल्या स्वतःवर विश्वास ठेवाल तेव्हा तुम्ही अधिक पुढे जाल. तुमच्या देवावर विश्वास ठेवा. माझा देव महान असे लिहायला विसरू नका. जेव्हा तुम्ही काही संकटात असता तेव्हा देव तुम्हाला एकटे सोडत नाही. एकाच्या ना एकाच्या रूपात आपले बोट धरायला पाठवतो. मनावर ताबा न ठेवणाऱ्यांमध्ये मन हे त्यांच्यासाठी शत्रूप्रमाणे वागते. एखाद्या व्यक्तीने श्रद्धेने इच्छित गोष्टींचा सतत विचार केला तर त्याला हवे ते बनू शकते. जगासमोर जो त्या निर्मितीसाठी निर्माण झाला आहे ते सर्व काही प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, कुणाला जर काही मोबदल्यात हवे असेल तर ते नक्की द्या. त्याचा देण्याचा कंटाळा करू नका, कारण जर तुम्ही ऋणी होऊ इच्छित नसाल तर त्याला ते तुरंत देऊन टाका, कारण त्यातून तुम्हाला मुक्तता मिळेल. जर कुणापासून काही घ्यायचे असेल आणि ते तुम्हाला देण्याच्या स्थितीत नसतील तर ते देवाच्या नावावर सोडून द्या. कधीकधी अशी परिस्थिती बनते की तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याला वेळ लागत असेल तर देवाच्या भक्तीवर, देवाच्या शक्तीवर आणि देवाच्या श्रद्धेवर विश्वास ठेवा की ते तुम्हाला नक्कीच आज नाही तर उद्या प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, पाण्यात तरंगणाऱ्या विटेप्रमाणे वादळ तिला ध्येयापासून दूर घेऊन जाते, त्याच प्रकारे इंद्रिय सुख माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते. तुमचा विश्वास डोंगर हलवू शकतो, पण तुमच्या मनातील शंका तुमचा दुसरा डोंगर हलवू शकतो. आपण आपल्या मार्गावर चालत असावे, मनाने स्थिर असावे, तेव्हाच ईश्वर भेटतो.
तुमचा विश्वास देवावर असेल तर स्वतःवर आणि आपल्या देवावर विश्वास ठेवण्याचे खूप काही कारण आहेत. तुम्हाला जे काही प्राप्त आहे ते देवांच्या इच्छेनेच प्राप्त आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुला काही मिळाले नाही तर ते दुसऱ्यांच्यासाठी दुःखी ठरू शकत नाही, ते तुझ्यासाठीच त्रासदायक ठरू शकते. पण तुमच्या दुःखासाठी जगाला दोषी देऊ नका. तुमचे हितचिंतक तुम्हाला जे काही सांगत आहे त्यावर थोडे लक्ष केंद्रित करा आणि समजून घ्या. जर तुम्हाला कधीकधी कठीण परिस्थितीतून जावे लागत असेल आणि तुम्हाला खूप काही शक्यता अशा दाट वाटत असतील की मी जे हवे आहे ते प्राप्त करण्यापासून मागे आहे, खूप काही कठीण वाटत आहे, तेव्हा सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा. कारण देव कोणत्या क्षणाला कोणत्या वेळेस चमत्कार घडवून आणतील हे तुम्हाला देखील लक्षात येणार नाही. तुम्ही फक्त पूर्ण विश्वासाने श्रद्धेने देवाचे नामस्मरण करत राहा. तुम्हाला जर आर्थिक प्रश्न भेडसावत आहे तर देवाला प्रार्थना करा की हे देवा, या सर्व काही संकटाचे निरसन करा, मला तो उत्तम मार्ग द्या ज्यावर चालताना मला कुठेही काही कमतरता भासणार नाही. माझ्या आयुष्यातील त्या कमतरता नाहीशा केल्या जातील असे सुख समाधान मला प्राप्त करून द्या. तुम्ही केलेली प्रार्थना देव ऐकत आहे हा विश्वास ठेवा आणि आपल्या कर्मात अधिक लक्ष द्या. जेव्हा तुम्ही पुढे जाल तेव्हा तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद आलेले असतील. तुमची आर्थिक समस्या नष्ट झालेली असेल. तुम्हाला देवाने मार्ग दाखवलेले असतील. स्वामी शक्तीवर तुमचाही विश्वास असेल तर माझा देव महान माझ्यावर कृपा करत आहे असे टाईप करा. तुमच्या वेदना संपतील, दुःख हरेल, सुख, समाधान, आरोग्य आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. स्वामी माऊली तुमचे घरदार सुखाने भरोत, आनंदाने भरोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.